नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की वय वाढल्यानंतर आपलं वागणं लोकांना त्रासदायक वाटतं का, आणि हे वा त्यांना त्रासदायक वाटतं हे ते दाखवतात का? आणि जर तुम्हाला हे काही संकेत दिसत असतील की समजून जा, समजून घ्या की तुमचं वागणं लोकांना त्रासदायक वाटत आहे. चला तर मग जाणून घेऊया कुठले आहेत ते संकेत. तुम्ही कधी असा विचार केलाय का की तुमच्या काही सवयी किंवा तुमचं काही वागणं हळूहळू लोकांना तुमच्यापासून दूर नेत आहे, लोक तुमच्यापासून दूर जात आहे आणि कोणीही त्या गोष्टी तुमच्याशी नीट बोलत नाही, तुम्हाला सांगत नाही की तुमचं हे चुकतं. कारण काय असतं की तुमचं वय झालेलं असतं आणि वयोवृद्ध लोकांचा अपमान होऊ नये ह्यासाठी काही गोष्टी लोक तुमच्याशी थेट बोलणं टाळतात आणि त्यांच्या वागण्यात मात्र बदल तुम्हाला जाणवत असतो. जसं वय वाढत जातं ना तसं काही गोष्टी आपोआप तुमच्या वागणुकीचा एक भाग बनत जातात. काही सवयी चांगल्या असतात बरं, असं नाही की तुमच्या सगळ्याच सवयी लोकांना खटकत असतात किंवा लोकांपासून तुम्हाला दूर नेत असतात, असं मात्र अजिबातच नाही. तुमचे काही अनुभवातून आलेल्या असते त्या गोष्टी, त्या सवयी त्या खूप छान असतात, लोकांना त्या आवडतात सुद्धा. काही सवयी मात्र अतिशय छान असतात तुमच्या, पण पण काही सवयी अशा असतात की त्या आपल्याला कळतही नाहीत आणि त्या इतरांच्या नजरेत आपली एक छबी बनवत असतात. त्यांच्या नजरेत तुमचं एक वेगळं व्यक्तिमत्व बनवत असतं. तर तुम्हाला वाटतं मी तर असाच आहे, किंवा स्त्री जर असेल तर स्त्रियांना वाटतं की मी तर अशीच आहे, माझं खरं रूप जगते मी. पण समोरची माणसं मात्र ते ओळखत असतात, ते काही मात्र बोलत नाही तुमच्यासोबत, कारण त्यांना तुमच्या वयाचं मान ठेवायचा असतो. परंतु काय होतं ना की तू त्यांचं मत तुमच्याविषयीचं हळूहळू ब बदलत जातं आणि मग ते तुमचं तुमच्यासोबत संबंध ठेवणं असो, तुमच्याशी बोलणं असो किंवा तुमच्याजवळ बसणं असो, ते हळूहळू बदलवतात किंवा ते दूर जायला लागतात. आणि यात मग तुमचे घरचे असोत, तुमचे जुने मित्र असोत किंवा अगदी अनोळखी लोकंसुद्धा असोत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अशा बारा गोष्टीबद्दल बोलणार आहोत ज्या अनेकदा वय वाढल्यावर आपल्याकडून नकळतपणे घडतात, आपल्या लक्षात नाही येत, आपल्याही नकळत त्या घडत असतात. सगळ्यांना त्या जाणवतात, पण कोणीही तुम्हाला स्पष्टपणे सांगत मात्र नाही.
तर अशा सवयी ज्या आपला आत्मसन्मान कमी करतात, लोकांपासून आपल्याला दूर नेतात आणि आयुष्यभर जे तुम्ही कमावलेला आदर आहे, जो सन्मान आहे, तो सन्मान, तो आदर मात्र हळूहळू हरवत नेतात. त्या प्रत्येक मुद्द्यामुळे तुम्हाला एकदा स्वतःकडे आरशातून पाहायला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तुम्हा स्वतःला आरशातून तुम्हाला पाहावंसं वाटेल. स्वतःला दोष देण्यासाठी नाही, तर विचार करण्यासाठी, तुमच्या सवयी बदलण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल की तुमच्या कोणत्या गोष्टी लोकांना खटकतात, नाही का? आणि व्हिडिओच्या माध्यमातून हे सुद्धा तुम्हाला कळेल की ही सवय आज माझ्या फा-, माझ्या फायद्याची आहे का, हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारू सुद्धा शकता की ती लोकांना माझ्यापासून दूर नेत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सवय बदलणं शक्य आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे सांगू का, की त्या ज्या सवयी आहे ना तुमच्या, त्या लक्षात घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर हा व्हिडिओ संपेपर्यंत तुम्हाला केवळ कुठल्या गोष्टी टाळाव्यात हेच नाही, तर या वयाच्या या टप्प्यावर अधिक आत्मविश्वासाने, अधिक स्पष्टपणे आणि अधिक सन्मानाने कसं जगावं हे सुद्धा तुम्हाला लक्षात येईल. आणि म्हणूनच मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही हा व्हिडिओ माझ्यासोबत शेवटपर्यंत बघा किंवा माझ्यासोबत तुम्ही शेवटपर्यंत राहा. कदाचित कदाचित तुमच्यातील काही लहान बदल लोक तुमच्याकडे कसे पाहतात हेच बदलून टाकतील. आणि त्याहूनही महत्त्वाचं काय आहे माहीत आहे का, की तुम्ही स्वतःकडे कसे पाहतात त्यात मोठा बदल सुद्धा तुम्ही स्वतः घडवून आणाल. चला तर मग सुरुवात करूया. पहिली गोष्ट म्हणजे स्वतःच्या स्वच्छतेकडे दुर्लक्ष करणं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्वतःच्या स्व-, स्वच्छतेकडे तुम्ही दुर्लक्ष करता. तुम्हाला असं वाटतं की आता काय करायचं, माझं वय झालं, मला कुठे जायचं आहे, किंवा करू आपल्याला तर घरीच राहायचं आहे. तर अशा बाब अशा सवयी तुमच्या ज्या आहेत ना स्वच्छतेविषयी, अं, ज्या तुम्हाला लोकांपासून दूर नेत आहेत. तर बघा काय होतं, सगळ्यात आधी ही गोष्ट लोक लक्षात घेतात, कधी बोलून दाखवत नाही. ती म्हणजे एखाद्याने स्वतःची नीट काळजी घेणं थांबवलेली असणं. इथे आंघोळ न करणं असं काही नाही, पण लहान लहान गोष्टी असतात. उदाहरणार्थ तीन दिवस घातल्यासारखं तुम-, तुम्ही घातलेले कपडे असो, ते वाटत असेल तसं की तीन दिवसापासून तुम्ही ते कपडेच बदलवले नाही, केस उख-, विखुरलेले आहे तुमचे, अस्ताव्यस्त केस आहे, केस व्यवस्थित कापलेले नाही, नखं तुमचे वाढलेले आहे, किंवा तुमच्या जात म्हणजेच तुमच्या अंगाचा येणारा एक सौम्य वास. ह्या गोष्टी दिसायला लहान आहेत मित्रांनो, पण अर्थानं मोठ्या असतात. स्वच्छता म्हणजे केवळ अंग धुणे किंवा चकाकी नाही, तर आपण स्वतःकडे कसं लक्ष देतो याचं प्रतिबिंब आहे. तरुणपणी या सवयी आपण सहज पाळतो, पण जसजसं वय वाढतं, ऊर्जा थोडी कमी होते, दिनक्रम मात्र बदलतो, तसं काही जणांच्या मनात येतं, आता याचा काय विशेष आहे, आता काय करायचं आहे. आणि ही भावना हळूहळू दिसू लागते आणि ती लोकांना सुद्धा जाणवायला लागते. मित्रांनो, तुमचं राहणीमान जर नीट नसेल, केस विखुरलेले आहे, केसात तुम्ही केस धुतले धुतलेले नाही बऱ्याच दिवसांनी. मी इथे स्त्रियांबद्दल बोलते कारण स्त्रियांचे केस मोठे असतात आणि त्या मोठ्या केसामुळे ते केस न धुणे, त्यामुळे डोक्याचा वास येतो. त्याचबरोबर जुने पुराणे कपडे वारंवार तेच घालणे. तुम्ही म्हणाल की आम्ही धुतलेलेच कपडे घालतो, परंतु वर्षानुवर्ष तेच कपडे जर घालत राहिलं तर मात्र त्या कपड्यांचा धुतल्यानंतरही एक वेगळा दर्प येत असतो, एक वेगळा वास येत असतो, जो असं वाटतं की तुम्ही खूप दिवसापासून अंघोळच केलेली नाही. त्याचबरोबर नखं वाढणे. बघा, तुम्ही जेव्हा कार्यरत होतात तेव्हा तुम्ही न चुकता दर रविवारला आपलं सगळं नीट आवरायचं की नाही आवरायचे ना. तुमच्या केसाला पॉलिश करणे असो किंवा केस रंगवणं असो किंवा नखं काढणे असो किंवा स्वतः जाऊन पुरुष जर असतील तर केस व्यवस्थित कट करणे असो, कापणे असो. महिलांच्या बाबतीतसुद्धा हा प्रश्न हा मुद्दा येतो. महिलासुद्धा छान राहायच्या जेव्हा तुम्ही तरुण होतात, जेव्हा तुम्ही कार्यरत होता. परंतु आता काय होतं की तुमच्या मनात कुठेतरी एक भावना अशी निर्माण होते की मला कुठे जायचं आहे, कुठे चांगलं राहून मला कुठे कोणाला दाखवायचं आहे. तर राहणीमान, मी पुन्हा एकदा सांगते की तुमचं जे राहणीमान आहे ते लोकांसाठी नाही तर तुमच्या स्वतःसाठी, तुमच्यासाठी, जेणेकरून तुम्हाला चांगलं वाटावं, तुम्हाला फ्रेश वाटावं, ह्यासाठी तुम्ही चांगलं राहणं खूप महत्त्वाचं आहे, नाही का? आणि ह्या गोष्टी तरुण लोक तुम्हाला थेट बोलणार नाही, विशेषतः तरुण मंडळी बघा, कारण त्यांना काय बोलावं, कसं बोलावं हेच समजत नाही, कारण तुमचं वय मोठं असतं आणि तुम्ही वयाने तसेच अनुभवाने सुद्धा त्यांच्यापेक्षा ज्येष्ठ असतात आणि त्यामुळे ते तुम्हाला काय बोलतील, नाही का? आणि तुमचं मन दुखू नये हीच ते काळजी घेतात आणि त्यामुळे ते फक्त थोडं लांब बसतात.
भेटी कमी करतात, मिठी मारणं टाळतात. कारण मिठी जर मारली तर तुमच्या शरीराचा एक प्रकारचा गंध येतो, कपड्याचा गंध येतो आणि त्यामुळे ते मिठी मारणं टाळतात, वारंवार भेटी टाळतात, थोडं लांब बसतात आणि त्याचबरोबर तुमच्याशी संपर्क मात्र ते कमी करायला लागतात. हो की नाही? बघा, मला इथे आणखी एक गोष्ट सांगायची आहे की त्यांचं असं वागणं म्हणजे तुमचा आदर नाहीसा झाला किंवा त्यांच्या मनात तुमच्याविषयी आदर नाही, आत्मसन्मान नाही, हे अजिबात नाही. त्यांच्या मनात तुमच्याविषयी आदर खूप असतो. त्यांच्या मनातला मनात तुमच्याविषयीचा आदर नाहीसा झाला असं मात्र अजिबात नाही. तर त्यांच्याकडून गेलेला आत्मसन्मान आणि आत स्वतःविषयीची काळजी दिसत नसल्यानं त्यांच्या मनात निर्माण झालेली एक हळहळ असते. त्यांना असं वाटतं की ह्या व्यक्तीने स्वतःकडूनच थोडं हात झटकलेले आहेत किंवा हा हा व्यक्ती स्वतः स्वतःची काळजी घेत नाही, नाही का? हे सुद्धा त्यांच्या मनात असतं बरं. आणि ही गोष्ट कोणीही तोंडावर बोलत नाही. पण जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेणं थांबवता ना, तेव्हा लोकही तुमच्याशी आदराने वागणं थोडं थांबवतात. ते नकळत घडत असतं. याचा अर्थ असा नाही की तुम्ही दररोज ब्रँडेड कपडेच घालावेत किंवा अत्तर लावावं, पण एक स्वच्छ शर्ट, नीट केस कापलेले, नखे कापलेले एवढंच पुरेसं आहे. ह्या सगळ्यातून एकच गोष्ट स्पष्ट होते की मी अजूनही इथे आहे. मला स्वतःची आणि तुमचीही काळजी आहे. मी अजूनही माझा स्वतःचा आत्मसन्मान करतोय हे त्यातून प्रेर प्रेरित होतं. खरं सांगायचं तर लोक तुमच्या शब्दापेक्षा आधी तुमच्या ऊर्जेचा ऊर्जेला प्रतिसाद देत असतात आणि स्वच्छता ही तुमच्या ऊर्जेचं सर्वात मोठं स्पष्ट दर्शन असतं. जेव्हा तुम्ही स्वतःकडे लक्ष देता तेव्हा लोकही तुमच्याकडे प्रेमाने, आदराने आणि आपुलकीने पाहतात. आणि हा संदेश आजच्या काळात खूप महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. बघा, जी तरुण पिढी आहे ती तरुण पिढी तुम्हाला थेट बोलणार नाही, परंतु त्यांची छोटी छोटी जी मुलं आहेत, जेव्हा ते आजोबा आजोबा म्हणून तुम्हाला जेव्हा बिलंगतात तेव्हा तुमच्या अंगाचा येणारा दर्प त्याला सहन होत नाही आणि ते पटकन बोलतात, आजोबा तुमच्या अंगातून ना घाण वास येतो आहे, किंवा आजी कशी ग तू, घाणेरडा वास येत आहे. आणि जेव्हा असं बोलल्या जातं तेव्हा नातू तुमचे बोलतात तेव्हा कुठे तुमचा आत्मसन्मानाला ठेच पोचते आणि मग तुम आत्मसन्मान दुखवला जातो, नाही का? तुम्हाला दुःख होतं, तुम्हाला दुःख वाटतं आणि म्हणून आपण स्वतःची काळजी स्वतः घेणं हे कुठे वाईट आहे, नाही का? बघा, करून बघा.
आता बघूया दुसरी गोष्ट महत्त्वाची. वय वाढलं की एक मजेशीर गोष्ट घडते. आपल्याला तो आतला आवाज जो पूर्वी म्हणायचा असं बोलू नकोस बरं, तो हळूहळू कमी होत जातो. बघा, आपण थेट बोलत नव्हतो तरुण असताना आणि काही वेळा पूर्णपणेच शांत होतो. मग आपण मनात येईल ते सरळ बोलू लागतो आता या वयात. आणि कधी कधी मनात एक अभिमानही असतो, मी इतकं जगलोय, मला काहीही बोलण्याचा हक्क आहे. आणि मग तुम्हाला असं बोलणं मोकळं वाटू शकतं, पण समोरच्याला ते थोडं अस्वस्थ करणारं वाटतं. कारण खरं बोलणं आणि थेट बोचकारणं यामध्ये खूपच फरक आहे. बघा, जर तुम्ही काही बोललात आणि समोरचा माणूस शांत झाला, खुर्चीत वळवळ केला किंवा तुमच्याकडे डोळे भिडून टाळू लागला, तुम्हाला तुमच्याकडे डोळे तुम म्हणजे तुम्हाला दुर्लक्ष करू लागला, तर लक्षात ठेवा ते फक्त खरं नव्हतं, तर ते थोडं कठोरही होतं. तुम्ही एखाद्याशी बोलला, काही बोलला, म्हणजे तुम्हाला आता असं वाटतं की मला काहीही बोलण्याचा अधिकार आहे आणि एखाद्याला को म्हणजे जेव्हा बरेच लोक असतात अशा वेळेला त्याला टोचून बोलणं म्हणजे त्याचा अपमान नाही होत का हो? नाही का? जरी तुमचं वय वाढलं तरी, जरी तुम्हाला अनुभव आला, पण एखाद्याला थेट बोलणं ते कडवटसारखं वाटतं की नाही? आणि मग काय होतं की त्याच्या मनात एक अडी निर्माण होती की मला यांनी असं बोललं, तुमचं चुकलं किंवा तुम्ही चुकीचे होता हे अजिबातच नाही आहे. तुम्ही चुकीचे अजिबात नव्हता, कारण तुम्हाला ते त्यांची चुकी थेट कळत होती, तुम्हाला त्यांची चुकी दिसत होती. परंतु चूक दाखवून देण्याची सुद्धा काही गोष्टीची मर्यादा असते. चूक दाखवून देण्याला तुमच्या वयामुळं तुमच्या चुकी लक्षात येतात हे मी मान्यच करते, बरोबरच आहे तुमचं, पण त्या बोलताना मात्र थोडं भान ठेवा, कारण कोणाच्या मनात त्या गोष्टीची अडी निर्माण होऊ नये तुमच्याविषयीची, नाही का? बघा, कधी कधी काय होतं की तुम्ही एखाद्याच्या वजनावर बोलतात, अरे किती जाडी वाढवली रे, किती लठ्ठ होणार आहे अजून. ते चार चौघात बोललं बोललं तर त्याला थोडंसं अजून हे होते, कारण लठ्ठपणा मुळे त्यांच्या मनात कुठेतरी एक प्रकारची आधीच न्यूनता असते आणि ते जर स्पष्ट बोललं तर पुन्हा त्यांच्या मनात त्या गोष्टी खटकू शकतात. काय होतं इथे, तुमचं चुकलं का? नाही, त्यांनी वजन वाढणं हे त्यांच्या तब्येतीसाठी निश्चितच वाईट आहे, परंतु ते बोलण्यासाठी काही सौम्य शब्द वापरा.
किंवा एकांतात बोला की तुम्हाला असं सांगायचं आहे ना त्यांना, तुम्हाला काळजीसुद्धा आहे त्याची, तर तुम्ही सांगताना त्यांना असं सांगा की तुझं वजन कमी कर बाबा, कारण हे तब्येतीसाठी अतिशय वाईट आहे. हे तुम्ही सौम्य शब्दात त्यांना सांगू शकता, नाही का? त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे चेहऱ्यावर, कोणाच्या चेहऱ्याविषयीसुद्धा तुम्ही बोलताना एखादं ठळक बोलता किंवा काय आहे, क काहीतरी वेगळं जे तुम्हाला वेगळं दिसत असेल त्याच्याविषयी तुम्ही बोलता, ते तुमचं चुकीचं आहे असं नाही, पण जेव्हा आपण वैयक्तिक कुठल्या गोष्टीवर बोलतो ना तेव्हा ते माणसाला आतून ते खराब वाटत असतं, वाईट वाटत असतं आणि ते चार लोकात बोललं की अजून खराब वाटत असतं. आणि म्हणून तुम्ही अशा प्रकारचं बोलणं तुम्ही टाळा. एखाद्या वेळेला कधी कधी नात्यावर सुद्धा तुम्ही बोलता. नात्यावर जेव्हा बोलता तेव्हा मात्र तुम्ही निश्चितच काही गोष्टींचा विचार करून बोला. त्याचबरोबर मुलांचं संगोपन कसं आहे यावर काहीतरी बोललं असेल आणि सहज हसत तुम्ही तुम्ही ते बोलला असेल की काही नाही रे, मला मी खरं तेच बोलतो बघ, किंवा आमच्या काळात इतका नाजूकपणा नव्हता बाबा, पण हे सत्य वेगळं आहे. आणि सांगू का, प्रेमाशिवाय जेव्हा ह्या गोष्टी बोलल्या जातात ना तेव्हा हे टीकेसारखं वाटतं आणि जे ऐकत असतात ते काही बोलत नाही, पण हळूहळू काय होतं की तुमच्यापासून ते दूर जाऊ लागतात, ते कमी बोलायला लागतात, फोन लवकर ठेवतात किंवा काही कार्यक्रमांना बोलवत सुद्धा नाहीत तुम्हाला ते. प्रेम तर ते करतच असतात, पण अशा जखमी करणाऱ्या बोलण्यापासून ते स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न मात्र करत असतात, हे गोष्ट निश्चित आहे. आणि म्हणून बोलताना काही गोष्टींचा तुम्ही विचार करून बोलायला पाहिजे असं मला वाटते. बघा आता मग तुम्ही म्हणाल का बोलायचंच नाही का बाबा, आम्ही आता म्हातारे झालो तर काही सांगायचंच नाही का? तर असं मात्र अजिबात नाही. याचा अर्थ असा अजिबातच नाही की तुम्ही आता बोलताना प्रत्येक गोष्ट बोलण्याआधी दहा वेळा तुम्ही विचार करावा असं सुद्धा नाही, पण थोडा वेळ थांबा, स्वतःला विचार करा, हे उपयोगाचं आहे का? ह्या गोष्टी तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा आणि ह्या बोलण्यामुळे, माझ्या या बोलण्यामुळे त्याला कितपत फायदा होईल, तर ह्या गोष्टीचा तुम्ही निश्चितच विचार करा आणि नंतर तुम्ही बोला. कारण काय आहे की अनेक वेळा आपल्याला वाटतं आपण फक्त खरं बोलतोय, पण प्रत्यक्षात ते आपल्या चिडचिडपणाचं, अस्वस्थतेचं एक रूप असतं आणि त्याचा भार समोरच्यावर जातो. कधी कधी आपल्या मनात चिडचिड असते आणि ती चिडचिड आपण समोरच्या व्यक्तीवर कधी कधी काढतो, कधी कधी होते असं, नेहमीच नाही. पण मग काय होतं की त्यावेळी ती समोरची व्यक्ती दुखावली जाते आणि मग आपल्यापासून त्या व्यक्ती दूर जायला लागतात. हे खरं आहे की नाही?
आणि मग तुमची समाजात एक प्रकारची प्रतिष्ठा निर्माण होते की खडूस म्हातारा, खडूस म्हातारी. बघा, तुम्हाला खडूस म्हातारा किंवा खडूस म्हातारी म्हणून जगायचं नाही आहे मित्रांनो, तर तुम्हाला एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून जगायचं आहे, हो ना? एक सोपा उपाय करून बघा. तुम्ही जे काही दुसऱ्यांविषयी बोलता तेच जर कोणी दुसरं तुमच्या घरातल्या व्यक्तींविषयी जर बोललं तर तुम्हाला आवडेल का? नाही ना? आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही दुसऱ्याला हे बोलू शकता तेव्हा त्यांनासुद्धा ते आवडणारच नाही ना, नाही का? वय वाढल्यानंतर एक शहाणपणा येतो किंवा एक अनुभव तुम्हाला येतो, ही गोष्ट नाकारता येत नाही. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. पण त्या शहाणपणात जर प्रेम असेल, सौम्यपणा असेल, समजूतदारपणा असेल तर लोक मात्र त्याला आदराने ऐकतात. पण जर त्यात उपहास असेल, तिरस्कार असेल किंवा मीच योग्य अशी जर भावना असेल तर लोक मात्र तुमच्याकडे दुर्लक्ष करू लागतात. तुमचे हेतू चांगले असले तरीसुद्धा तुमचे शब्द खूप परिणाम त्यावर करतात आणि वयानुसार त्याच्या परिणामाची तीव्रता मात्र वाढते. हे शब्द नाती घट्ट करण्यासाठी वापरा, दुरावा निर्माण करण्यासाठी नाही. जर तुम्ही अजूनही ह्याच गोष्टीचा विचार करत असाल की वय वाढल्यामुळे आम्ही काही बोलायचंच नाही का, आम्ही चुपच राहायचं का, किंवा कुठे जायचंच नाही का, तर असं मात्र अजिबात नाही. तुम्ही जे काही बोलतात ते योग्य शब्दात तुमचं बोलणं मांडा, जेणेकरून समोरची व्यक्ती दुखावल्या जाणार नाही. आता बघूया पुढचा मुद्दा, आपल्या अंगावर न बसणारे कपडे. बरेचदा काय होतं की आपल्याला ढिले ढाले जे आपल्या अंगात बसत नाही असे कपडे आपण घालतो. काही सवयी आपल्याला हव्या हव्याशा वाटतात. रोजचं तेच नाश्त्याचं वेळापत्रक, त्याच रस्त्याने फेरफटका आणि तेच वर्षानुवर्ष घालणारे कपडे. या गोष्टी चुकीच्या नाही आहेत, पण कपड्यामध्ये हा जो क्लासिक लूक हळूहळू बेपर्वाईसारखा वाटू लागतो. कदाचित तुम्हाला ते जाणवतही नसेल, पण लोक तुमच्याकडे पाहून लगेच ओळखतात की हे कपडे बसतात की नाही, साजेसे आहेत का, वेळेला शोभते का. खूप सैल झालेली पॅन्ट, घट्ट झालेले शर्ट, वीस वर्षापूर्वीची फॅशन, तुटलेले किंवा विस्कटलेले बूट, हे फक्त कपडे नाहीत, ते सांगतात या व्यक्तीने आता स्वतःकडे लक्ष देणं कमी केलं आहे. आणि लोक हे थेट तुम्हाला बोलणार नाही, पण त्यांना जाणवतं. हे तुम म्हणजे तुम्ही ट्रेंड फॉलो करणं नाही आहे किंवा तरुणासारखं दिसण्याचा प्रयत्नही नाही आहे. हे फक्त एवढं सोपं सांगणं आहे की मी अजूनही स्वतःकडे लक्ष देतो, माझ्या रूपाकडे, सादरीकरणाकडे माझं लक्ष आहे बरं. जेव्हा एखादा मोठा माणूस नीट, स्वच्छ, साजेसा पोशाख घालतो तेव्हा लोकांच्या मनात लगेच एक भावना निर्माण होते, आदराची. हे दाखवतात की व्यक्ती अजूनही स्वतःचा मान ठेवत आहे, गर्वासाठी नाही तर सन्मानासाठी, प्रतिष्ठेसाठी. एक क्षण विचार करा, तुम्ही पंचवीस वर्षापूर्वी नोकरीच्या मुलाखतीसाठी घातलेला सूट आज घालाल का? बहुतेक नाही ना. म्हणजे जसं वय वाढतं तसं शरीरसुद्धा बदलतं, चेहऱ्याचा रंग बदलत असतो आणि तुमच्या शरीरात असणारी ऊर्जासुद्धा आता कमी झालेली असते. त्यामुळे कपड्याची निवडसुद्धा स तुमच्या सध्याच्या रूपाला साजेशी असणं खूप गरजेचं आहे, नाही का? आपल्या आजच्या रूपाबद्दल सजग आहोत आणि आपल्याला स्वतःचा आदर आहे हे काही लोक म्हणतात. माझं काय, लोक काय म्हणतील याचा मला काय फरक पडत नाही आता, मला आरामदायक कपडेच हवे. आणि हो, आराम महत्त्वाचा आहेच, पण आराम आणि बेपर्वाई यात मात्र फरक आहे. तुम्ही आरामदायक कपडे घालणे नीटनेटकेच घालू शकताच ना. स्वतःच्या सादरीकरणाकडे लक्ष देणं म्हणजेच इतरांचं म्हणणं पाळणं नव्हे मित्रांनो, तर स्वतःबद्दल आदर दाखवणे हवे. काय होतं की एखादी नीट चांगला जीन्स किंवा चेहऱ्यावर उठाव ठेवणारी एक शर्ट जरी तुम्ही घातलं तरी तुमच्याकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलत जातो. आणि स्त्रियांच्या बाबतीत सुद्धा हेच सांगेल मी की तुमचे जे जुने ब्लाऊज आहे तेच तुम्ही घालत असाल, जे ढिले आता ढिले होत आहेत आणि ते मग ढिले ढिले ब्लाऊज आणि कशी तरी गुंडाळलेली साडी, तुम्ही जर तरुण होत असता तेव्हा तुम्ही किती नीट नेटकं राहतात नाही का? परंतु तीच साडी गुंडाळली सारखी घातली तर तुम्ही गबाळासारखं दिसाल आणि लोकांचा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन मात्र बदलेल, हो ना? आणि तेच जर तुम्ही नीटनेटकं राहिलं तर त्यातून तुम्ही एक लोकांना संदेश देत असता की मी अजूनही सजग आहे, मी स्वतःवर प्रेम करतो आणि माझं वय काही का असेना, मी माझी स्वतःची किंमत ओळखतो. लोक याबद्दल काही बोलणार नाहीत तुम्हाला, कदाचित कधीही नाही, पण ते जाणवतात की थोडं अधिक हसतात, थोडं अधिक आदराने वागतात. कारण खरं तर आपल्या वेशभूषेवरून लोक पहिलं मत आपलं बनवत असतात. वय कितीही झालं तरी आपली छाप खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. आता पुढची गोष्ट, गप्पामध्ये सतत मध्ये पडणं किंवा सगळी चर्चा स्वतःकडे वळवणं. आपल्याला सगळ्यांचं सग सगळ्यांनाच असं वाटतं की लोकांनी आपलं अनुभवाचे बोलणं ऐकावं. विशेषतः जेव्हा आपण अनेक गोष्टी पहिल्या शिकल्या असतात तेव्हा हा मोह आणखीनच वाढतो. पण कधी कधी आपण असं बोलायला लागतो की समोरच्याला आपलं म्हणणंच मांडायला जागा उरत नाही. आपण आपलंच बोलत राहतो. आणि मग कसं होतं बघा, एखाद्या गप्पामध्ये समोरचं काही बोलायला लागला आणि त्याच विषयाचा तुम्हाला अनुभव असतो, तुम्ही लगेच मध्ये बोलता. एखादी गोष्ट सांगतो सा म्हणजे एखादी गोष्ट सांगत असतो, कोणी सल्ला देत असतो आणि पाहता पाहता दहा मिनिट जातात, समोरच्याला दोन वाक्यही बोलता येत नसतं. ही सवय बरेचदा मदतीच्या हेतूनेच असते, पण नकळत ती समोरच्याला दाबते किंवा समोरच्याला गप्प करते. लोक तुमच्यासमोर काही म्हणणार नाही, पण हळूहळू मागे पडायला लागतात. फोन थोडकीच होते नाही का, आणि भेटीसुद्धा कमी होतात आणि तुम्हाला वाटतं की नातं कमी झालंय, पण नेमकं का होते ते तुम्हाला समजत नाही. खरं सांगायचं तर लोकांना समजून घेतलं जाणं हवं असतं, शिकवलं जाणं नाही. आता या वयात लोकांना समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा प्रत्येक संवाद एकतर्फी वाटू लागतो ना, तेव्हा नात्याचं ओझं वाटायला लागतं. हे तरुण मुलं, नातवंड त्यांच्यासोबत जर अधिकच जाणवतं, कारण पिढीच्या मधल्या अंतरामुळे आधीच थोडं अंतर झालेलं असतं. आणि याचा उपाय बोलणं कमी करणं असा नाही, तर ऐकणं वाढवणं असं आहे. तुम्ही जे काही बोलत असाल ते बोल तुम्ही बोला, जरूर बोला, पण त्यांचं सुद्धा तेवढंच ऐकून घ्या. गप्पामध्ये थोडं पॉज ठेवणे, प्रश्न विचारणे आणि प्रत्येक वेळी सल्ला देण्याचा मोह टाळणे हेच खरं संवादाचं सौंदर्य असतं मित्रांनो. बघा, विचार करा. तुम्हाला इथे काही गोष्टी ऐकून आश्चर्य वाटलं का? आणि काही सवयी अशा वाटल्या का, जर ह्या थोड्या बदलल्या तर नात्यामध्ये खूप फरक पडेल? हा व्हिडिओ कोणाला कमी लेखण्यासाठी नव्हताच मित्रांनो, तर हा व्हिडिओ होता मनापासून दिलेल्या एक प्रामाणिक प्रेमळ आरसा. कारण हे वर्तन तुम्हाला वाईट माणूस बनवत नाही. या सवयी म्हणजे एक अंधबिंदू आहे ज्या आपण जाणीवेपलीकडे अंगीकारतो आणि जेव्हा त्या दिसायला लागतात तेव्हाच खरी ताकद आपल्या लक्षात येते. माझ्या लक्षात आलंय की अजून चांगलं तुम्ही करू शकता, माझ्यात अजून वाढण्याची तयारी आहे. खरं तर आदराने वृद्धत्व स्वीकारणं म्हणजे भूतकाळाला चिकटून बसणं नाही किंवा नव्या बदलांना विरोध करणं सुद्धा नाही, तर प्रत्येक नव्या दिवसाला शांत, समंजस आणि सजग मनाने समोर जाणं होय.
अशी एक शक्ती जी अजूनही नवीन नात्यांना सामावून घेते, अजूनही शिकाय शिकण्याची इच्छा ठेवते आणि इतरांच्या आयुष्यात थोडी ऊब, थोडा आधार बनून जाते. आणि म्हणूनच पुढे जाताना हे सर्व विचार लक्षात ठेवा, जणू एखादी चेकलिस्ट म्हणून नाही, तर अशी सौम्य आठवण म्हणून जी तुम्हाला आठवण करून देईल की मी अजूनही जगात मोलाचं योगदान देऊ शकतो, मी अजूनही संबंध, सन्मान आणि प्रेरणा देऊ शकतो. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीच उशीर झालेला नसतो कुठल्याच गोष्टीला. आपण जगात आपण कसे वागतो हे ज बदलण्यासाठी प्रत्येक क्षण नवीन संधी घेऊन येतो. बोलण्याची पद्धत, ऐकण्याची जाणीव, कपड्याचा थोडा साज, विनोदामागची भावना किंवा एखाद्या व्यक्तीला दिलेला आधार, या सगळ्या गोष्टी, छोट्या गोष्टी तुमचं स्वतःविषयीचं आणि लोकांचं तुमच्याविषयीचा दृष्टिकोन मात्र बदलू शकते. आज तुम्ही मला इथपर्यंत साथ दिल्याबद्दल खूप आभार आहे मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर कृपया लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.